नमस्ते, मी Yogesh Kute, LetsUpp Khabarbat तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. ओरिजिनल शिवसेना कोणाची, शिवसेनेचं धनुष्यबाण कोणाचं, याविषयीचा जो तिढा आहे गेले 3 वर्ष सुटलेला नाहीये. जेव्हा जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये तारीख पडते तेव्हा तेव्हा बातम्या अशा सुरू होतात की लवकरच उद्धव ठाकरे यांना दिलासा मिळणार, उद्धव ठाकरे यांना न्याय मिळणार. प्रत्यक्षामध्ये गेली 3 वर्ष उद्धव ठाकरे हे न्यायाच्या प्रतीक्षेतच आहेत. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना निवडणूक आयोगानं धनुष्यबाण हे चिन्ह दिल्यामुळे त्यांची शिवसेना ही मूळची शिवसेना ठरवल्यामुळे एकनाथ शिंदे यांचा गट दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांचा पक्ष अधिकृत म्हणून शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह मिरवत आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे यांची जी केस आहे, जी केस ऑक्टोबर 2024 पूर्वीच निकाल तिचा लागायला पाहिजे होता, त्या केसवर आजही पुन्हा आता आपण ऑगस्टमध्ये नियमितपणे युक्तिवाद घेऊ अशा प्रकारचं उत्तर हे उद्धव ठाकरे यांना ऐकून घ्यावं लागलं आहे. या उत्तरावरूनच अनेकांना असं वाटू लागलेलं आहे किंवा स्वप्न पडू लागलेले आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर व्हायच्या आतच उद्धव ठाकरे यांच्यासाठी खुशखबर येऊ शकते. ती खुशखबर काय असू शकेल? एक तर मूळचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे ते उद्धव ठाकरे यांच्याकडे येणं किंवा धनुष्यबाण हे चिन्हच गोठवलं जाणं आणि दुसरं चिन्ह जे आहे ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळणं, अशा दोनच गोष्टी या संपूर्ण केसबाबत घडू शकतात. खरं तर पहिली जी केस होती ती बरीच लांबलचक होती. म्हणजे ज्या ज्या आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केलं त्या आमदारांच्या विरोधात पक्षांतर बंदी कायद्यानुसार कारवाई करा यासाठी उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयात गेलेले होते. तेव्हाचं जे खंडपीठ होतं तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालचं, त्या खंडपीठानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना याबाबत आदेश देण्यासाठी सांगितले की तुम्ही ठरवा, ज्यांनी ज्यांनी बंड केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून भाजपशी युती केली ते आमदार पात्र आहेत की नाही. दुसरी जी केस होती ती केस पक्षाच्या निवडणूक चिन्हाबाबत होती आणि निवडणूक आयोगाला याबाबतचे अधिकार होते. तेव्हा देखील सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं त्याच खंडपीठाने चंद्रचूड यांच्या की निवडणूक आयोगानं याबाबतचा निकाल घ्यावा की मूळ पक्ष कोणाचा आणि धनुष्यबाण कोणाचं. तर त्याचा निकाल हा अपेक्षेप्रमाणे दोन्ही केसमध्ये हा उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आलेला आहे. म्हणजे आमदारांना नार्वेकर यांनी अपात्र ठरवलं नाही, त्यांचाच पक्ष ओरिजिनल असल्याचं सांगितलं. दुसरीकडे त्याच्या आधीच निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना ही खरी असल्याचं मानलं आणि धनुष्यबाण देखील त्यांना देऊन टाकलं. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण देण्याच्या निकालाचा परिणाम हा राहुल नार्वेकर यांच्या समोर सुरू असलेल्या केसवर देखील झाला आणि त्याचाच आधार घेत नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांचं हे बंड नसून त्यांचीच ही ओरिजिनल शिवसेना असल्याचं देखील मान्य केलं. त्यामुळे आता खरं तर उद्धव ठाकरे हे राहुल नार्वेकर यांच्या आदेशाच्या विरोधात देखील कोर्टात गेलेले आहेत. निवडणूक आयोगानं जे त्यांचं चिन्ह हिसकावून घेतलेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांना दिलेलं आहे त्याच्या विरोधात देखील गेलेले आहे. याच्यावरती अर्धावरती अर्ज सुरू होते, याच्यावरती प्रत्यक्षामध्ये सुनावणी काही झालेली नव्हती. आता न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्या खंडपीठापुढे याबाबतची थोडक्यामध्ये सुनावणी झाली. खंडपीठानं असं सांगितलं की ऑगस्टमध्ये याबाबत आपण दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून घेऊ. आता उद्धव ठाकरे यांच्या बाजूने कपिल सिब्बल यांच्यासारखे दिग्गज आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या बाजूने मुकुल रोहतगी आणि इतर मोठे वकील आहेत. त्यामुळे अनेकांना असं वाटतं आहे की ऑगस्टमध्ये या केसची सुनावणी किंवा युक्तिवाद हे दोन्ही बाजूने कोर्ट ऐकून घेईल. मग त्यानंतर हे युक्तिवाद किमान 4-5 दिवस चालतील, कोर्टाला सुट्ट्या असतील त्यानुसार किंवा त्याचं इतर जे काही महत्वाचं काम असेल त्यानुसार या युक्तिवादाचा कालावधी ठरवला जाईल. आता हे युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाला याबाबतचा निकाल देणं आवश्यक ठरणार आहे. अर्थात हा निकाल देण्यासाठी त्यांना किती वेळ लागेल, सुनावणी सुरू झाल्यानंतर वेगवेगळे आक्षेप कसे घेतले जातील याबाबत एकनाथ शिंदे गट देखील तयारीत असू शकेल. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किंवा गटाला असं पाहिजे आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आत चिन्हाबाबतचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाकडनं यायला नको. जर तो निर्णय त्यांच्या विरोधात गेला तर धनुष्यबाण त्यांच्याकडनं हे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे दिलं जाऊ शकतं किंवा ते गोठवलं जाऊ शकतं. याचा मोठा फटका हा एकनाथ शिंदे यांना बसू शकतो. त्यामुळे अशा अनेक शक्यता पुढच्या काही काळामध्ये आपल्याला पाहावयास मिळतील. पण सध्या तरी ज्या बातम्या किंवा जे ज्याचा अनालिसिस लोक करतायत की उद्धव ठाकरे यांना दिलासा, शेवटी हे भारतीय न्यायालय आहे, याच्यामध्ये तातडीने दिलासा कोणालाही मिळत नाही. अनेक खटले वर्षानुवर्षे प्रलंबित राहतात. खरं तर ज्या आमदारांच्या अपात्रतेचा निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने देखील ऑक्टोबर 2024 पूर्वी घ्यायला पाहिजे होता, ती देखील केस अजूनही पेंडिंग आहे. म्हणजे ते आमदार आता पुन्हा नव्याने निवडून आलेले आहेत. आता त्या केसचा निकाल त्या आमदारांच्या विरोधात गेला तरी प्रत्यक्षामध्ये कोणताही वस्तुस्थितीवरती फरक किंवा त्या सगळ्या घटनाक्रमावरती कोणताही परिणाम होऊ शकणार नाही. ते आमदार जर तेव्हाच अपात्र ठरले असते तर उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री होण्याची संधी कदाचित मिळू शकली असती. अर्थात तीही संधी गेलेली आहे. विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांना आपलं जे धनुष्यबाण जे चिन्ह आहे ते गोठवता येणं शक्य झालेलं नाहीये. आणि आता जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या तरी त्याबाबत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं सुरू आहे. आता सर्वांचे डोळे हे ऑगस्ट महिन्याकडे लागलेले आहेत, पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं या ऑगस्टच्या नियमित सुनावणीमध्ये, नियमित युक्तिवादामध्ये अनेक आक्षेप नोंदवले जातील, अनेक त्याच्यामध्ये अर्ज सादर केले जातील आणि ही सुनावणी आणखी लांबणीवर कशी पडेल याचा देखील प्रयत्न हे एकनाथ शिंदे यांचा गट किंवा त्यांचा पक्ष हा करू शकतो. त्यामुळं ज्या शिवसैनिकांना वाटत आहे की धनुष्यबाण हा आपल्याला पुन्हा मिळेल किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडनं तो पुन्हा काढून घेतला जाईल, या दोन्ही शक्यतांवरती सध्या तरी मला फारसं काही उद्धव ठाकरे यांच्या बाजूला फारसं तरी काही आशादायी चित्र दिसून येत नाही. त्यामुळं हे भारतीय न्यायालय ही अशाच पद्धतीने चालतात. तुम्हाला आवडो न आवडो, पटो ना पटो, या ठिकाणी म्हणजे असं म्हटलं जातं की ऑपरेशन यशस्वी होतं पण तोपर्यंत रुग्ण हा दगावलेला असतो. तसंच झालेलं आहे की निवडणुका होऊन गेलेल्या आहेत पण चिन्हांवरची शस्त्रक्रिया अद्यापही सुरू आहे एवढं आपल्याला म्हणता येऊ शकेल. हेच आजचं वास्तव आहे एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, खरोखरीच उद्धव ठाकरे यांना त्यांचं धनुष्यबाण पुन्हा मिळू शकेल का? याबाबत तुमचं मत आवर्जून कळवा. मी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग आहे.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.